नमस्कार, Shutter's queen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. अति तिथं माती किंवा गर्वाचं घर खाली, अहंकाराचा दुष्परिणाम हा शेवटी मातीतच असतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील ना कधी ना कधी. मग आज आपण याच विषयावरती बोलूयात. आणि आजचा हा विषय हा स्पेसिफिक माझ्या आजूबाजूला असणाऱ्या तरुण पिढीसाठी आहे, कारण मला माहिती आहे की माझे व्हिडिओज जेवढ्या आवडीनं माझ्या मैत्रिणी बघतात ना, तेवढ्याच आवडीनं त्यांची लहान लहान मुलंसुद्धा बघतात आणि त्याचे छान छान रिप्लायसुद्धा मला देतात. मग अशा गोड गोड लेकरांसाठी एक छानसा विषय घेऊन एक छोटासा व्हिडिओ बनवावा हे माझं कर्तव्य मी समजते. त्यामुळंच मी आज over pride is harmful हा विषय घेऊन तुम्हाला सगळ्यांना भेटायला आलेली आहे. खरं तर लहान मुलंच काय, मोठ्यांनासुद्धा या गोष्टीची गरज आहे. पण आत्तापर्यंत आपण थोडेसे मॅच्युअर झालेलो असतो, काही गोष्टी समजून आलेल्या असतात, त्यामुळे या गोष्टीची आपल्यापेक्षा लहान मुलांना फार गरज आहे असं मला वाटतं. म्हणून आजचा व्हिडिओ, चला चला व्हिडिओकडे जाऊयात. हा विषय समजून घेण्यासाठी आधी अभिमान म्हणजे काय हे समजून घेऊयात आणि मग अति अभिमान म्हणजे काय हे बघूयात. स्वतःवरचा आत्मविश्वास किंवा समाधान याला आपण अभिमान म्हणू शकतो. दुसरी एक व्याख्या बघू. स्वतःच्या किंवा स्वतःबद्दलच्या अत्यंतिक उच्च मत असण्याची गुणवत्ता म्हणजे pride. मग अति अभिमान म्हणजे काय? स्वतःची क्षमता, कर्तबगारी आणि सामाजिक दर्जा याबद्दल असणारा अति आत्मविश्वास म्हणजे अति अभिमान होय. आता स्वतःबद्दल अभिमान किंवा स्वाभिमान असणं कसं चुकीचं असू शकतं? खरं तर स्वाभिमान आणि अभिमान या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि या दोन गोष्टींमध्ये एक पुसटशी रेषा आहे. थोडा गोंधळ होतोय ना समजायला, मला माहिती आहे. थोडंसं सविस्तरपणे आपण या विषयाकडे बघू. सर्वसामान्य माणसाला कशाचा ना कशाचा अहंकार हा असतोच, यातून कोणीही वाचलेलं नाहीये. आपल्यातले काही संत मंडळी सोडले तर प्रत्येकाला काही ना काही प्रमाणात अहंकार हा असतोच असतो. थोडं सोपं करण्यासाठी एक उदाहरण घेऊयात. तुकाराम महाराज म्हणतात की भिक्षापात्र अवलंबिले जळो जिने लाजिरवाणे, ऐशी याशी नारायणे त्याजिले सर्व काळे. हा आहे स्वाभिमान. अभिमान हा श्रेष्ठत्वाशी निगडीत आहे आणि श्रेष्ठत्व हे स्थान, दर्जा आणि वर्चस्व यांच्याशी संबंधित असते. मातृभूमी, मातृभाषा यांच्याबद्दल आवाज उठवणं किंवा भूमिका घेणं हा स्वाभिमान असतो, इथे अभिमान नसतो. पण जर हे सगळं माझ्याच भोवती आहे किंवा माझ्यामुळे आहे ही भावना जिथं असते ना, तिथे अभिमान असतो. मग या अभिमानाचे काय काय दुष्परिणाम आहेत हे आधी जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचा आणि स्पष्टपणे दिसणारा तोटा म्हणजे नातेसंबंधांना दुखावणे, इतरांना समजून न घेणे आणि एम्पथी, इतरांच्या सद्भावनेने विचार न करणे.
मी म्हणेल तसंच आणि त्याच पद्धतीने होणार अशी वृत्ती जिथे डोकं वर काढू लागते ना, तिथे अभिमान किंवा अति अभिमान असतो हे लक्षात घ्यायचं. बऱ्याचदा निर्णय घेण्याची क्षमता यामुळे कमी होते बरं का, आणि चुकीचे निर्णय तर हमखास घेतले जातात. कारण का की मला सगळं कळतं किंवा मला सगळ्यातलंच सगळं कळतं ही भावना इथं जागृत झालेली असते. अशी लोकं ना रिस्क पण खूप मोठ्या प्रमाणात घेतात. रिस्क अशी घेतात की ज्याच्यातून त्यांना परत फिरताना फार त्रास होतो. यामुळं आपण रिस्क घेताना किंवा निर्णय घेताना थोडंसं डिस्कस केलेलं बरं राहतं. सतत तुलना आणि स्पर्धा करण्याची वृत्ती या लोकांमध्ये खूप दिसते आपल्याला. या सगळ्यामध्ये त्या व्यक्तीचा एक अजून महत्त्वाचा तोटा होतो, ते म्हणजे त्याचं स्वतःकडे लक्ष देणं किंवा लक्ष न देणं. बऱ्याचदा अशा व्यक्ती आपल्या कामाकडे इतकं लक्ष देतात किंवा आपल्या त्या एका ध्येयानं जेवढे वेडे झालेले असतात त्याच्यामध्ये ते आपल्या आरोग्याकडे सुद्धा दुर्लक्ष करतात. आजूबाजूच्या लोकांना तर ते दुखवतातच, पण आपल्या आरोग्याकडे पण ते दुर्लक्ष करतात. त्याचा परिणाम तब्येतीवर तर होतोच होतो, पण काही लोकांना मानसिक आजारांना सुद्धा सामोरं जावं लागतं. खरं तर आधी मानसिक आजारांना सुरुवात होते आणि त्याच्यानंतर शारीरिक आजारांना सुरुवात होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे यायला लागल्यामुळे यातून बऱ्याचदा लोकांना अपयशसुद्धा यायला लागतं. अति आत्मविश्वासामुळे बऱ्याच वेळेस लोकांना डाऊनफॉलसुद्धा पाहावा लागतो. याचं उत्तम उदाहरण म्हणून आपण जगज्जेता नेपोलियनकडे पाहायला पाहिजे. नेपोलियननं त्याच्या आयुष्यामध्ये प्रचंड यश पण पाहिलं आणि अपयशसुद्धा पाहिलं. एकही युद्ध न हरलेला राजा प्रेमाचं युद्ध मात्र हरला होता. नेपोलियनची गोष्ट जर माहीत नसेल तर नक्की वाचा. काही सेलिब्रिटींच्या बाबतीत सुद्धा आपण ही गोष्ट पाहतो. यश सांभाळता न आल्यामुळे टोकाचं अपयश किंवा दुरावस्था त्यांना पाहावी लागली. अति अभिमानामुळे अनेक चांगल्या संधी निघून जातात. एका टप्प्यानंतर या गोष्टी अंगावर येऊ लागतात. स्वतःवर टीका सहन न झाल्याने किंवा नाती तुटत चालल्याने व्यक्ती एकाकी पडू लागते, आत्ममग्न होऊ लागते. परिणामी डिप्रेशन, एन्झायटीसारख्या आजारांना त्यांना सामोरं जावं लागतं. अतिअभिमानी व्यक्ती स्वतःला जास्त सन्मान देत असल्यामुळे ग्रॅटिट्यूडची भावना त्यांच्यामध्ये नसतेच. आपण जिथे पोहोचलो आहोत त्याबद्दल तिथे पोहोचण्यामध्ये ज्यांनी मदत केलेली आहे त्या सर्व घटकांचा त्यांना विसर पडलेला असतो व जे काही आहे ते सर्वस्वी माझंच यश आहे अशी यांची धारणा असते. मग अशा अतिअभिमानी स्वभावातून बाहेर कसं पडायचं किंवा आपल्यामध्ये अतिअभिमान निर्माण होऊ न देणं यासाठी काय करायचं? पहिली गोष्ट करायची, स्वतःकडे पाहायचं आणि स्वतःला जाणून घ्यायचं. आपण कसे वागतोय याकडे आपणच लक्ष द्यायचं. असं वागण्याचं कारण काय आहे हे शोधायचं. ग्रॅटिट्यूड आणि माणुसकी जपण्याचा प्रयत्न करायचा.
शक्य असेल तेवढी इतरांची मदत करायची. बऱ्याचदा लोकांना पैशाचीच गरज असते असं नाही. पैशाची किंवा एखाद्या वस्तूच्या गरजेपेक्षा सुद्धा एखाद्याला तुमचा थोडासा वेळसुद्धा खूप असतो. कुणाचं तरी दुःख ऐकून घेतल्यानंतर आपल्यामध्ये फरक पडतो. त्याच्या दुःखामधून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं असतं. आपल्या चुका स्वीकारायच्या. आपण चुकूच शकत नाही ही वृत्ती सोडून द्यायची. आपण चुकतो हे स्वीकारायचं आणि त्या चुकांमधून काय शिकलो हे पाहायचं. बऱ्याचदा चुका माणसाला घडवत असतात. स्वतःभोवतीचं वातावरण हेल्दी ठेवायचं. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून परिस्थिती आणि लोकांचा अभ्यास करायला शिकायचं. जे लोक मनापासून तुमच्यावर प्रेम करतात ना, त्यांच्यासाठी थोडा वेळ द्यायचा, त्यांचा आदर करायचा. एक लक्षात ठेवा, व्यक्त होणं ही गरज आहे. योग्य व्यक्तीजवळ व्यक्त होणं ही त्याहूनही मोठी गरज आहे. एक योग्य व्यक्तीजवळ जर तुम्ही व्यक्त झालात तर तुम्हाला आधार मिळतो, तुम्हाला साथ मिळते, तुम्हाला मार्ग मिळतो. आजकाल लोक संवाद साधण्यासाठी AI टूल्सचा वापर करतात. AI तुम्हाला मार्गदर्शन करेल, पण प्रेमाची आणि आत्मविश्वासाची मिठी नाही देऊ शकत. हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, इतरांबरोबर शेअर करा, लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.